आजपासून नाशिक जिल्ह्यातल्या कांदा बाजार समितीमध्ये खरेदी व्यवहार सुरू होणार आहेत. लेव्हीच्या प्रश्नावरून गेले पंचवीस दिवस हे व्यवहार बंद होते. शासन निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या रकमेतून कुठलीही कपात न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया योगेशकडे. योगेश, आजपासून नाशिक जिल्ह्यातल्या कांदा बाजार समितीतले खरेदी व्यवहार सुरू होतात असं कळतंय, काय नेमके पुढचे तपशील?
खरंय, गेल्या गुड फ्रायडे पासून जवळजवळ सर्व बाजार समित्यांमधले कांदा खरेदी विक्री बंद होती, ती म्हणजे लेव्ही प्रश्नामुळे. हमाल मापाड्यांना जी काही लेव्ही द्यावी लागते ती लेव्ही व्यापाऱ्यांच्या व्यवहारातून कपात करावी असे आदेश कामगार आयुक्तांनी दिले होते आणि तिथूनच वादाची ठिणगी ही पडलेली होती. खरं म्हणजे एकशे पस्तीस कोटी रुपयांची थकबाकी याआधीच व्याप-, सर्व व्यापाऱ्यांवर आहे, त्यामुळे ही लेव्ही आम्ही का घ्यावी आणि पुन्हा हे आर्थिक दडपण का घ्यावं, यासाठी व्यापाऱ्यांनी सरळ सरळ लेव्ही
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
घेणार नाही अन्यथा खरेदी विक्री करणार नाही असा पवित्रा बाजार समित्यांमध्ये घेतला होता. तो पवित्रा आता मागे घेण्यात आलेला आहे. त्यांनी सर्व बाजार समित्यांना तसं पत्र दिलेलं आहे आणि संचालकांनीही सरकारला तसं पत्र देत जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत लेव्ही कट होणार नाही असं आश्वासन दिलंय आणि त्यामुळे हे व्यापारी पुन्हा एकदा बाजारात उतरलेले आहेत.
हम्म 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 ठीक, धन्यवाद योगेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तेव्हा आता लेव्हीच्या प्रश्नावरून गेले पंचवीस दिवस व्यवहार बंद होते, आता मात्र ते सुरू होत आहेत.